जय जय रामकृष्ण वारी. तर आज आपण वारीबद्दल बोलणार आहोत. तर काय आहे वारी? तर वारी म्हणजे आळंदी ते पंढरपूर अशी केवळ पदयात्रा असे काहींना वाटतही असेल, परंतु केवळ वार्षिक नियमित पदयात्रा करणे हा झाला अलौकिक किंवा बाह्य अंगाचा भाग. वारी म्हणजे सातत्य, निरंतरता, अखंड करावयाची साधना. तपस्या, साधना अनेक प्रकारची करता येते. ध्यानधारणा, योग साधना, जपातपादी अनुष्ठान, मौनव्रत असे विविध मार्ग तपस्याचे असतात. पंढरीची वारी ही सुद्धा एक दिसायला सोपी व सुलभ, परंतु प्रत्यक्षात आचरणाला फार कठीण अशी उग्र कठोर तपस्या असते. हे आपण प्रथम नीट समजून घेतलं पाहिजे.
गर्दी आहे का पुढं? गर्दी आहे.
वारी म्हणजे फेरा.
गर्दी.
आपल्या जन्म मरणाचा फेरा सुरूच असतो. ती जन्म मरणाची वारंवार होणारी वारी संपावी, दुःख, क्लेश, यातना, पीडा, भय, शोक, अतृप्ती यांनी ढगाळलेल्या मनुष्य जन्माचा फेरा सदासाठी बंद व्हावा यासाठी जी नैष्ठिक पदयात्रा केली जाते तिला वारी असे म्हणतात. येथे वारी ही साध्या नसून वारी ही एक साधना असते, हे प्रथम लक्षात घ्यावे. गिरिकंदरात गुहे किंवा गंगा किनारी जाऊन ऋषीमुनींसारखी वज्र कठोर तपश्चर्या करणे हे प्रत्येक सर्वसामान्य प्रपंचिकांचे काम नव्हे.
अनंत सूर्याची ज्योतीची निजज्योती, तीही उभी मूर्ती विटेवरी. सर्व माळकरी वारकरी बंधू भगिनींना त्या तेजाचे दर्शन घडावे हीच कामना.
हे लक्षात घेऊनच आमच्या दूरदृष्टीच्या संत महंतांनी नामस्मरण व पंढरीची वारी हा सुलभ व सोपा मार्ग भाविक समाजाला उपलब्ध करून दिला.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
गेली हजार वर्षे तरी भाविक मोठ्या श्रद्धेने या सुलभ मार्गाने वाटचाल करताना दिसत आहेत. दिसायला हा प्रवास असतो अलंकापुरी ते पंढरी, परंतु वास्तव तो असतो प्रवास ज्ञानोबा ते विठोबा. आळंदीच्या आत्मरूपापासून पंढरीच्या परमात्मा रूपापर्यंतचा हा अंतरंग समृद्धीचा भव्य सुंदर असा अलौकिक प्रवास असतो.
गर्दी आहे का पुढं? गर्दी आहे.
ज्ञानात्मकतेकडून प्रारंभ झालेली ही पदयात्रा त्या विश्वनाथापर्यंत अखेर स्थिरपद व्हावी लागते. वारी म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे खेचून नेणारा महामार्ग असतो. अंधारातून म्हणजे विकाररूप षडरूपीच्या विळख्यातून सोडवून भक्तीच्या प्रवासात जी समाविष्ट करते ती वारी. संकल्प विकल्पाची वारी बंद होण्यासाठी केली जाते ती वारी. कारण पंढरीला केवळ विठ्ठलाची मूर्तीच नसते, तर तिथे नामदेवाने वेगळ्याच तेजाचे दर्शन होते ते म्हणतात.